हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. वय वाढलं की स्त्रियांना हलक्या फुलक्या स्किन फ्रेंडली साड्या नेसायला आवडतात. कॉटन, लिनन, जॉर्जेट, सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या जास्त वयाच्या स्त्रियांसाठी बेस्ट असतात. पण वय वाढलं तरी आपण तरुण आणि स्मार्ट दिसावे असे प्रत्येकीलाच वाटते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अशाच एका सुंदर साडीचा पॅटर्न आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये जास्त वयाच्या स्त्रिया तरुण, सुंदर आणि स्मार्ट दिसू शकतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा लेटेस्ट कॉटन लिनन साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या थ्री डी स्टाईल प्रिंटेड वर्कमध्ये असून साडीचा बॉर्डर कांता वर्क आणि मॅट सिक्वेन्स वर्कमध्ये असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक आणि सुंदर वाटतात. या साडीवरील ब्लाऊज पीसही ब्युटिफुल प्रिंट वर्कमध्ये येतो. या साडीमध्ये सहा कलर अवेलेबल आहेत. लिनन साड्या नेहमीच रिच आणि हाय क्लास लुक देण्यास मदत करतात. या साड्या अतिशय सॉफ्ट असतात आणि स्किन फ्रेंडली असतात. याआधी लिनन साड्या या हाय प्राईजमध्ये मिळायच्या, पण आता अशा सुंदर प्रिंटवर्कच्या लिनन साड्या कमी रेंजमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे आता सर्वसामान्य स्त्रियाही लिनन साड्या खरेदी करू शकतात. जर तुम्हाला जास्त वयात तरुण आणि स्मार्ट दिसायचं असेल तर अशा न्यू फॅशनच्या लिनन साड्या खरेदी करा. या साडीची किंमत एक हजार पन्नास रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.